नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने आपल्या या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज 1 मे म्हणजेच महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन. सुरुवातीला तुम्हाला सगळ्यांना आमच्याकडून महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जसं की तुम्हाला मी कालच्या व्हिडिओत म्हणाले होते की आजच्या व्हिडिओत तुम्हाला सरप्राईज काय आहे ते समजेलच, तर ह्या व्हिडिओत तुम्हाला ते समजेलच. आणि गेल्या महिन्यात 25 एप्रिलला आपल्या चॅनलला 3 वर्ष पूर्ण झालीत आणि या 3 वर्षात तुम्ही आम्हाला जे भरभरून प्रेम दिलात, आशीर्वाद दिलात, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मी मनापासून अगदी हात जोडून आभार मानते. तुमचं हे प्रेम आणि आशीर्वाद आमच्या पाठीशी असंच कायम असू देत. चला तर मग तुमच्यासाठी खास असं सरप्राईज आहे ते दाखवते.
कसं वाटलं तुम्हाला सरप्राईज? आवडलंच ना? आवडलंच असणार आम्हाला खात्री आहे. आणि आपलं हे पारंपरिक स्वयंपाकघर तुम्हाला कसं वाटलं ह्याबद्दल आम्हाला एक किंवा एकापेक्षा जास्त कमेंट करून नक्की सांगा, कारण तुमच्या कमेंट्स आम्हाला वाचायला, मला, आईला, दादाला सगळ्यांना आवडतातच. त्यामुळे एक किंवा एकापेक्षा जास्त नक्की कमेंट करून सांगा. कालांतराने कसं मातीची आणि पितळेची भांड्यांचा वापर पण आणि आता सध्या भांडी पण कमी कमी होत चाललेली आहेत. त्यामुळे आम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही आमच्या प्रयत्नातून हा जुना काळ पुन्हा नव्याने उभारण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर मग तुम्हाला आपल्या स्वयंपाकघरात काय काय भांडी आहेत ते दाखवते. सगळ्यात पहिल्यांदा इथे छोटे टोप ठेवलेले आहेत, ज्याचा वापर असा कधीतरी होतो, ती भांडी अशी वरती ठेवलेली आहेत. त्यानंतर इथे असे डब्बे सगळे मांडलेले आहेत, असे छोट्या मोठ्या साईजचे सगळे डब्बे इथे मांडलेले आहेत. असे मोठ्या साईजचे टोप आहेत जे भाजीला, आमटीला, भाताला असे उपयोगी होतात, ते सगळे इथे ठेवलेले आहेत. ताटा आहेत, इथे परात ठेवलेली आहे आणि त्यानंतर इथे आम्ही असे हे दिवे ठेवलेले आहेत. पूर्वीच्या काळी याला चिमणी असे म्हणायचे. इथे ही पितळेची अशी किसणी आहे, म्हणजे 1 किलोच्या साधारण वजनाची असेल आणि कासवाच्या आकाराची अशी ही किसणी आहे. किती मस्त दिसते बघा. आणि त्यानंतर इथे हे टोप आहेत, असे छोट्या मोठ्या साईजचे सगळे टोप आहेत. त्याचबरोबर इथे सगळ्या अशा कढया आहेत. सर्व भांडी अशी कलई केलेली आहेत. आणि अजून एक तुम्हाला सांगते, जर कोण नवीन असेल, पितळेची भांडी वापरायची असतील तर तुम्ही दुकानातून अशी भांडी घेत असाल तर अशी ना कलई केलेलीच भांडी घ्यायची, न कलई केलेली भांडी वापरायची नाही जेवण शिजवण्यासाठी. अशी कलई केलेलीच आपण भांडी जेवण शिजवण्यासाठी वापरायची. आणि इथे ही अशी चहाची गाळणी आहे, बघा किती सुंदर आहे ना गाळणी, तुम्हाला पण आवडलीच असणार. आणि मला देखील या सगळ्या भांड्यांपैकी हीच गाळणी जास्त आवडली, कारण अशी चहाची पितळेची गाळणी मी पहिल्यांदाच बघितली. इथे दुधाची किटली आहे, त्यानंतर इथे स्टो आहे, चकलीचा साचा, त्यानंतर चहाची किटली, पैसे ठेवायचा डब्बा आहे इथे, त्यानंतर जेवणाचा डब्बा आहे इथे, अशी ही भांडी आहेत. हे बघा इथे सूप आहे, असं शेणाने सारवलेलं असं हे सूप आहे. इथे सगळे असे हे मसाल्याचे डब्बे मांडलेले आहेत, चिनी मातीचे, हे लाकडाचे डब्बे आहेत, हे पितळेचे. आणि त्यानंतर इथे आम्ही असे तांब्याची भांडी ठेवलेली आहेत. इथे असे पितळेच्या मोठ्या साईजचे थोडे डब्बे आहेत, इथे ग्लास ठेवलेले आहेत, इथे असे पितळेचे तांबे आहेत, इथे वाट्या, पेले आणि इथे अशा छोट्या साईजच्या वाट्या आहेत ना, ह्या कसे मसाले वगैरे ठेवायला, मोहरी, जिरं, मसाले असे गरम मसाला, हळद ह्या ठेवायला ह्याचा आम्ही वापर करणार आहोत. इथे असं हे तुपाचं भांडं आहे, इथे सगळे आम्ही अशी मातीची भांडी ठेवलेली आहेत. मातीची ताटं, टोप, कढई, इथे मातीच्या वाट्या ठेवलेल्या आहेत. इथे रवळी ठेवलेली आहे, भाकरी ठेवायचं भांडं ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे असंही पितळेची टाकी म्हणजेच गंज ठेवलेला आहे. इथे एक तांब्याची कळशी आणि मोठा हंडा असा ठेवलेला आहे. इथे आम्ही असा हा पाटा वरवंटा आहे. त्यानंतर इथे जातं ठेवलेलं आहे. इथे मोठा असा हंडा आणि कळशी ठेवलेली आहे. इथे छोट्या साईजचा असा गंज आहे. तर अशा पद्धतीने आम्ही या स्वयंपाकघराची मांडणी केलेली आहे आणि इथे जेवढी जेवढी भांडी ठेवलेली आहेत ती सगळी वापरातली भांडी आहेत. इथून पुढे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये ते दिसेलच. सगळ्या भांड्यांचा वापर करून आम्ही रेसिपी बनवणार आहोत आणि रेसिपी पण आपल्या नवीन रेसिपीबरोबरच म्हणजे आजच्या नवीन पदार्थांबरोबरच जुन्या पारंपरिक रेसिपींवर देखील आम्ही जास्तीत जास्त भर देणार आहोत. आणि अजून एक तुम्हाला सांगायचे आहे की आम्ही माझ्या लग्नाचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि ते व्हिडिओ अजूनही तुम्ही बघितला नसाल तर तुम्ही नक्की पहा. अगदी पारंपरिक विधी दाखवण्याचा आम्ही संपूर्ण प्रयत्न केलेला आहे आणि त्या सर्व व्हिडिओना तुम्ही भरपूर प्रेम दिलात आणि खूप साऱ्या कमेंट्स देखील होत्या की मुलगा काय करतो, म्हणजे कृष्णाचे मिस्टर काय करतात, कृष्णाला कुठे दिली, सासर कुठे, त्याबद्दल तुम्हाला मी आता सांगणार आहे. माझे सासर कोल्हापूर आहे आणि माझे मिस्टर प्रोफेशनल फोटोग्राफर आहेत आणि त्याचबरोबर त्यांचा फॅमिली बिझनेस देखील आहे. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं आहे की आपल्या ह्या पारंपरिक स्वयंपाकघराचं इंटेरियर डिझाईन देखील माझ्या मिस्टरांनीच केलेलं आहे. अगदी निवडक म्हणजे आपली तुम्हाला इथे जी जी भांडी दिसत आहेत चमच्यांपासून ते डब्यांपर्यंत ते कढईपर्यंत ही सगळी माझ्या मिस्टरांचीच निवड आहे. आणि त्यानंतर जसे आपल्या चॅनलवरती अगोदर व्हिडिओ अपलोड आम्ही करायचो, एक दिवस आड दोन दिवस आड रेसिपीचे व्हिडिओ अपलोड करायचो, तसेच यापुढे देखील म्हणजे परवापासून आपण आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ अपलोड करणार आहोत. ते सगळ्या रेसिपीचे व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. गेले काही महिने आम्ही तुमच्या संपर्कात नव्हतो, त्यासाठी खरंच सॉरी, पण इथून पुढे रेग्युलर रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केले जातील. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.